हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. पहिल्या श्रावण सोमवारच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओम नमः शिवाय. आणि तर आज श्रावण सोमवारचा पहिला दिवस आहे. तर मी घरात स्वतःहून ह्या वाती बनवल्यात तुपाच्या. तर चला, हे काल आम्ही सँडविच करंजी आणली होती. म्हणजे इथे असं बोलतात की सँडविच करंजी, तर ही आणली होती काल आणि ह्या वाती बनवलेल्या. तर हे मी भीमसेन कापूर घेतला आहे, थोडा डालडा आणि हे मेणबत्ती आहे आणि हे तूप आणि हे वाती आहेत गोलवाल्या. हे तूप आहे आणि हे मोल्ड आहे. हे बघा, मस्त बनतात, घरच्या घरी बनवून बघा. आणि श्रावण महिन्यात देवाला हे करा तुम्ही, मस्त असं कापूरच्या वाती हे करून घरामध्ये एकदम छान असा वास येतो बघा. आणि भीमसेन कापूर हा अख्खा असा आडवा तिडवाच असतोय, सगळ्यांना माहिती आहे. तर हे पातेलं घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये हे घी टाकलं आहे, तूप टाकलं आहे, हे बघा. नंतर थोडं आपल्याला डालडा टाकायचा आहे आणि मेणबत्ती अर्धी अर्धी करून टाकायची आहे. मेणबत्ती आणि डालडा का टाकायचं आहे का तर ते आपण घीच्या नुसत्या बनवल्या ना तर ते बाहेर आले तर लगेच मेल्ट होतं थोडं, म्हणून हे बायडिंगसाठी हे करायचं आहे. डालडा आणि मेणबत्ती, चारच मेणबत्त्या होत्या, छोट्या छोट्या, मोठ्या नाही आहेत. तर हे मेल्ट झालं की थोडी हळद टाकायची आहे कलरसाठी, पिवळा कलर दिसायसाठी. हे पूर्ण याला गरम करून घ्यायचं आहे आणि थंड करायचं आहे. नंतर हे आपल्याला कापूर आहे ना, भीमसेन कापूर, हे थोडं क्रश असं वाटून घ्यायचं आहे. म्हणजे मिक्सरला वगैरे नाही, असं हातानेच हे करायचं आहे, लगेच बारीक होतं हे. हे मी चपाती भाजतो त्याच्याने हे केलेलं, तर लगेच हे झालं होतं. आणि ते गरम ह्याच्यामध्ये नाही टाकायचं, थंड झालं की हे कापूर टाकायचं आपल्याला, म्हणजे वास राहतो. हे बघा, हे मी गॅस बंद केलेलं, पूर्ण वितळलं की सगळं. हे मोल्ड आता हे ह्याच्यात टाकलं आहे मी आणि चमच्याने जरा हलवून घ्यायचं आहे आपल्याला ह्याला. हे बघा, हे असं चमच्याने हलवून घ्यायचं आहे आणि हे मोल्डमध्ये टाकताच पूर्ण सेट होत होते, कारण त्याच्यामध्ये डालडा आणि मेणबत्ती होती ना त्याच्यामुळे. तर हे मी वाती ठेवून घेते या मोल्डमध्ये, असं सिलिकॉन चॉकलेट मोल्ड आहे हे, तर फ्लिपकार्टवरून मी मागवलं होतं. तर ज्याला कुणाला लिंक पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी पाठवेन. एवढं सुंदर आहे ना, आणि चॉकलेट पण किती छोटे छोटे छान बनतील, ड्रायफ्रूट चॉकलेट वगैरे मस्त. हे ह्याच्यामध्ये सर्व ठेवून देते मी. हे बघा, हे असं हे करायचं आहे.
आणि हे तयार आणले होते मी गोलवाल्या वाती मार्केटमधून. आणि हे टाकताच बघा ते सेट होते कसं पूर्ण ह्याच्यावरती थोडं तरी ते बाहेर हे होतंच, तर लगेच हे होऊन जातं आहे. हे बघा, हे पूर्ण हे केलं आहे. आता चमच्याने ह्याच्यावर टाकायचं आहे. टाकताना हे वरती जे त्याचा शेंडा आहे ना त्याच्यावरून टाकायचं आहे. कापूस कुठंच असा बाकी नाही ठेवायचा. आणि पुन्हा ते कापूसनं ऑब्झर्व करून घेतं ना ते, तर परत थोडं थोडं सोडायचं आहे आपल्याला. पूर्ण असं राऊंड शेपमध्ये करायचं आहे, त्यामुळे जास्त टाकायचं आहे. हे बघा, हे पूर्ण ऑब्झर्व करून घेतलं की परत एकदा एकदा चमच्याने थोडं थोडं सोडायचं आहे आपल्याला. हे बघा, हे पूर्ण वरती सांडलेलं कसं मेल्ट होऊन गेलं आहे, लगेच हे होतं. आणि फ्रीजमध्ये 2-3 मिनिट ठेवलं की पूर्ण सेट होऊन जातं आहे. हे आता थोडं थोडं रिकामं राहिलं आहे, परत आपल्याला थोडं थोडं सोडायचं आहे, का तर कापूस असल्यामुळे लगेच ऑब्झर्व करून घेतं आहे. हे बघा, पूर्ण मी परत हे भरलं होतं ह्याला. आता ह्याला सेट करायला ठेवायचं आहे. हे बघा, खूप छान बनतात आणि देवाला श्रावण महिन्यामध्ये लावायला आणि घरामध्ये कापूरचा वास खूप मस्त हे होतं. तोपर्यंत मिस्टर आले होते, तर हे घेऊन आले होते खमण आणि भजी डाळवडा घेऊन आले होते. हे मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, हे काढून दाखवते बघा कसं इतकं सुंदर झालं होतं ना. हे बघा, राऊंड शेपमध्ये मस्तच झालं होतं. हे बघा <laughs> आहे ना मस्त, इतकं सुंदर झालं होतं ना. आणि ह्याच्यात जराशी हळद टाकायची आपल्याला, म्हणजे कलरसाठी एवढे सुंदर दिसतात असे वाटतात बाहेरून आणलेत. आणि एक आता मी तुम्हाला पेटवून दाखवते छोट्या वाटीमध्ये. हे बघा कसं सुंदर एकदम मस्त पेटलंय आहे ना मस्त. हे चार काढून दाखवले बघा तुम्हाला, किती छान झालेत बघा. आता मिस्टर म्हणाले ते भजी कर, तर एकच कांदा आणि एकच बटाटा घेतलेला, का तर दोघेच खाणारे आहे. हे आपले एकदम ते पातळ स्लाइसची किसणी असते ना, त्याने केलं होतं. ही थोडीच हे होती मेथी होती, ती हे केलेली. ह्याच्यामध्ये मिरची आणि लसूण आणि हे टाकलेलं आलं. हे बेसन आहे आणि तांदळाचं पीठ होतं. जास्त ह्याच्यात काहीच नाही टाकलेलं मी, थोडेच बनवले होते. आणि थोडं आपल्याला ओवा टाकायचं आहे. हे हळदच टाकले फक्त, ह्याच्यामध्ये काही दुसरं टाकलेलं नाही. मेथीचे केलेले चार फक्त मोठे मोठे, आणि हे बटाट्याचे आणि थोडे कांद्याचे केलेले. खूपच गरमी होती इकडे, 2 दिवस झाला आत्ता कुठे पाऊस पडतो इथे, नाही तर इथे खूपच गरमी आहे. या खायला सगळे गरमागरम भजी ते बनवले होते मी.
आणि नंतर त्यांनी संध्याकाळी भूक नाही म्हणाले होते, तर मग ते घेऊन आले होते सँडविच करंजी. इथे म्हणतात घुगरा, अहमदाबादमध्ये घुगरा बोलतात, तर हे घेऊन आले होते. चीज पनीर सँडविच होतं हे. करंजीसारखं असं फुललेलं असतं आहे म्हणून ते बोलतात इथे करंजी, सँडविच करंजी असं बोलतात इथे. हे बघा. तर कसं वाटली माझी तुपाच्या वाती, तर नक्की सांगा आणि करून बघा. बाय.